प्रजासत्ताक स्थापन झाला. 62ला आमच्यावरती आक्रमणही झालं आणि चारही आक्रमण आम्ही परतून लावली. 69ला बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. 82 मध्ये मारुती उद्योग समूहाने जगाच्याही बाजारपेठेत भारताचं नाव करायला सुरुवात केली. 91 मध्ये आम्ही व्यापारीकरण स्वीकारलं आणि 2000 मध्ये आम्ही जगाच्याही बाबतीत कम्प्युटरचे बाप झालो. 2005 मध्ये प्रत्येकाच्या हातात माहितीचा अधिकार आला. 2007 मध्ये महाराष्ट्राची प्रतिमा दिल्लीच्या सत्तावर जाऊन पोहोचली. 2007 ते 2008 मध्ये प्रत्येकाच्या दारात नॅनो कार येण्याची स्वप्न आम्ही पाहू लागलो. हे जगणं इतकं महाग होत आहे, तरीही आम्ही एवढी प्रचंड प्रगती केली की आमच्या हातात मोबाईल आले, पण आमचं बोलणं मात्र सुधारलं नाही. आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण आमचं चालणं मात्र सुधारलं नाही. पैशाच्या जोरावर हजारो लाखो किलोमीटर दूर असणारे ग्रह, चंद्र, सूर्य, तारे दुर्बिणीच्या साहाय्याने जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसांबरोबर प्रेमाचे संबंध मात्र निर्माण करू शकलो नाही. इंजेक्शनच्या जोरावर आम्ही आमचं आयुर्मान आयुष्य वाढवलं, पण आरोग्य मात्र सुधारलं नाही. या सर्व गोष्टी आत्मसात करायच्या असतील तर शिक्षणाचा खरा अर्थ मना मनामध्ये रुजला पाहिजे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पहिला भारतीय जो चंद्रावर जाऊन पोहोचला तो म्हणजे राकेश शर्मा. राकेश शर्मा जेव्हा चंद्रावरून परत आले, तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधीशी झाली. त्यावेळेस इंदिरा गांधीजींनी त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही चंद्रावर गेला, चंद्रावरून सर्व देश पाहिले, तुम्हाला सर्व देश निरनिराळे दिसले, पण आपला भारत देश कसा दिसला हो? त्यावेळेस राकेशजींनी असं उत्तर दिलं की सर्वांचे मन मन भरून आलं. राकेशजींनी असं उत्तर दिलं, राकेशजी म्हणाले, "सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा." ज्या वीरांनी रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी करून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यावेळी त्यांनी फक्त एकच स्वप्न पाहिलं होतं की अशी वेळ पुन्हा भारतावर कधीच येऊ द्यायची नाही. ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी करून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, आणि आजचे वीर, आजचे वीर, हवी फक्त त्यांना इंटरनेटची जाळी. आणि का कुणास ठाऊ, आणि का कुणास ठाऊ, व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये स्वर्ग त्यांनी पाहिला. आणि का कुणास ठाऊ, आणि का कुणास ठाऊ, व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये स्वर्ग त्यांनी पाहिला. एक छोटीशी घटना सांगते. एक योद्धा होता. तो एका भविष्यवाण्याकडे जातो आणि भविष्यवाण्याला म्हणतो, हा माझा हात धर मला सांग, मी युद्ध जिंकू शकेल का? त्यावेळेस भविष्यवाणा त्याचा हात बघतो आणि म्हणतो, नाही, तू हे युद्ध जिंकू शकणार नाही. त्यावेळेस तो युद्धात तडकन उठतो आणि म्हणतो, का, मी हे युद्ध का जिंकू शकणार नाही? त्यावेळेस तो भविष्यवाण्या म्हणतो, हा हात बघ, इथून इथपर्यंत एक रेषा आहे, ती तुझ्या हातावर नाही, त्यामुळे तू हे युद्ध जिंकू शकणार नाही. त्याच वेळी तडकन युद्ध उठून हातावर एक रेष ओढून घेतो आणि भविष्यवाण्याला म्हणतो, आता तरी आली का ती रेष? आणि तो म्हणजे अलेक्झांडर. त्या अलेक्झांडरने तेव्हा आणि त्यानंतर संपूर्ण जग जिंकून घेतलं, असा तो अलेक्झांडर. मित्रांनो, मला हेच सांगायचंय, आपली अशी पिढी आहे की जी स्वतःचं आयुष्य स्वतः घडवू शकते. माणसाने शिल्लक दुखाने व्यथित होऊन न बसता आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं, अनाथ नाथाचा पालक सुद्धा व्हावं, दुसऱ्याला आनंद द्यावा, दुसऱ्यासाठी जगावे, जगावे आणि जगू द्यावे, जगता जगता जीवनाकडे पाहावे, जमेल तेवे जाणीवेचे गाणे गुणगुणत पुढे जावे. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही, उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत चाललाय गुंता, पण प्रत्येक वेळी वेगळीच गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहित नसतं, चालणाऱ्याचं ध्येय मात्र चुकून जातं. वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी, अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं. ज्या स्वातंत्र्यासाठी ज्या वीरांनी आपल्या रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी करून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.